yawal तालुक्यातील चिंचोली येथे एका 9 वर्षीय बालिकेचा एका 50 वर्षीय इसमाने विनयभंग केला. ही घटना धानोरा ते चिंचोली दरम्यान चालत्या दुचाकीवर घडली. सदर इसमास माणुसकी म्हणून बालिकेच्या वडिलांनीच सायंकाळची वेळ असल्याने धानोरा येथून दुचाकीवर बसवून आपल्या चिंचोली गावात आणले होते. त्या दरम्यान त्याने हे कृत्य केले. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात रविवार दिनांक 14 september रोजी sakali 10:41 बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायदा पोक्सो अन्वये gunha दाखल करण्यात आला आहे व त्याला अटक करण्यात आली आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. चिंचोली तालुका yawal येथे एक इसम आपल्या दोन अल्पवयीन मुलीसह शनिवारी सायंकाळी धानोरा तालुका चोपडा येथे गेला होता व तेथून परत येत असताना दुचाकीवर त्याच्या दोन अल्पवयीन मुली यात एक पुढे आणि 9 वर्षीय एक बालिका मागे बसली होती. दरम्यान सायंकाळची वेळ असल्याने त्यांना धानोरा गावातील नंदराज रतन मोरे वय 50 वर्ष हा इसम भेटला. त्यास चिंचोली येण्याकरिता वाहन मिळणार नाही म्हणून माणुसकीच्या नाते बालिकेच्या वडिलांनीच त्यास दुचाकीवर लिफ्ट दिली आणि तो 9 वर्षीय बालिकेच्या मागे बसला. दरम्यान चालत्या दुचाकीवर धानोरा ते चिंचोली या गावादरम्यान या नंदराज रतन मोरे वय 50 वर्ष या नराधमाने 9 वर्षीय बालिकेच्या मनाला लज्जोत्पन्न होईल असे कृत्य करीत तिचा विनयभंग केला. घडलेला प्रकार मुलीने आपल्या घरी आई वडील आणि नंतर काकाला सांगितला. तेव्हा या प्रकरणी काकाच्या फिर्यादीवरून yawal पोलीस ठाण्यात सदर इसमाविरुद्ध gunha दाखल करून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक MJ Shaikh, हवालदार वासुदेव मराठे करीत आहे. या घटनेमुळे चिंचोली गावातून प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे.